अमेरिकेनं इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर इराणनं तेल पुरवठा करणाऱ्या जहाजांसाठी अत्यंत महत्वाची असलेली अरुंद होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. यामुळे निम्म्या जगावर इंधन तुटवड्याचं आणि दरवाढीचं संकट येऊ शकतं. त्यामुळे आता भारतीयांची देखील चिंता वाढलेली आहे.
जगावर इंधन तुटवड्याचं संकट. Iran होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याच्या तयारीत. कच्च्या तेलाचे दर गगनाला भिडणार. एका बाजूला Iran इस्रायलमधील युद्धाचा भडका उडत असतानाच दुसऱ्या बाजूला कच्च्या तेलाच्या किमतींचाही भडका उडण्याची शक्यता आहे. कारण जगातील 20% तेलाचा व्यापार ज्या मार्गाने केला जातो तो होर्मुझचा समुद्रमार्ग Iran बंद करण्याच्या तयारीत आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणी कायदेमंडळाकडून ही सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. आता केवळ इराणी सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनी यांच्या अंतिम निर्णयाची प्रतीक्षा आहे. याच मार्गानं तेल आशियाई देशांमध्ये जातं. हा मार्ग बंद झाल्यास त्याचा मोठा परिणाम कच्च्या तेलाच्या किमतीवर होण्याची शक्यता आहे. इराणच्या घोषणेनंतर लगेचच कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल $80 वर पोहोचले.
की होर्मुझची सामुद्रधुनी जी आहे ती एकदम अशी नॅरो स्ट्रीप आहे आणि सगळी जहाजं जी आहेत, जी ऑइल अँड पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीजकडनं येतात किंवा रशियाकडनं येतात, ती त्या सामुद्रधुनीतनं येतात. आणि काल अनफॉर्च्युनेटली इराणनी जाहीर केलं की ती सामुद्रधुनी आम्ही जहाजांसाठी बंद करणार आहोत. आता तसं जर झालं तर वळसा घालून जहाजांना यावं लागेल आणि स्वाभाविकच पुन्हा त्याचा खर्च वाढेल.
आशियाई देशांसाठी होर्मुझची सामुद्रधुनी आंतरराष्ट्रीय व्यापारातील एक महत्त्वाचा जलमार्ग आहे. या जलमार्गाला आंतरराष्ट्रीय व्यापारातील एक महत्त्वाचा मार्ग मानलं जातं. जलवाहतूक आणि ऊर्जा पुरवठा करणारी ही एक महत्त्वाची सामुद्रधुनी आहे. पर्शियन आखात आणि ओमानचा आखात यांना जोडणारी ही सामुद्रधुनी सर्वात महत्त्वाच्या तेल वाहतूक मार्गांपैकी हा एक जलमार्ग मानला जातो. जगातील 20% इंधनाचा व्यापार याच जलमार्गावरून चालतो. जगातील तेल धमनी अशी या जलमार्गाची ओळख आहे. भूराजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील आणि तणावामुळे जलवाहतुकीला मोठा फटका बसतो. भारताला लागणारं 50% तेल आणि नैसर्गिक वायू याच होर्मुझच्या सामुद्रधुनीमधून येतं. त्यामुळे इराणनं हा मार्ग बंद केल्यास भारताला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यास पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ होईल. यामुळे भारतीय चिंतेमध्ये आहेत.
टक्के जर क्रूड ऑइलच्या इम्पोर्ट ड्युटीमध्ये बिलात वाढ झाली तर महागाई जी आहे ती 1 ते 2 टक्क्यांनी वाढते.
कारण डिझेलची किंमत वाढली, डिझेलची किंमत वाढली की ट्रक ट्रान्सपोर्टेशनचे रेट्स वाढवणार, जहाजांना पण डिझेल लागतं, जहाजांचे पण दर वाढणार, विमानं जी आहेत त्यांना पण लागतं पेट्रोल, प्युरिफाईड पेट्रोल, त्यामुळे विमानाचे पण दर वाढणार. तर अशा रीतीने महागाईवर त्याचा परिणाम होईल.
मात्र भारतीयांनी घाबरून जाऊ नये. भारताकडे तेलाचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचं पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरींनी सांगितलंय.
Our companies, the oil marketing companies, have enough stocks. Most of them have stocks up to 3 weeks. One of them has, in fact, 25 days stocks. And we are also confident that we can increase the supply of crude through other routes should the situation so warrant. We are in touch with all possible actors in this, the supply routes, etc. And I believe that there is no cause for any alarm on this score.
Iran आणि इस्रायलच्या युद्धादरम्यान बाजारपेठेत निर्माण झालेली अस्थिरता लक्षात घेता भारतानं आधीच रशियाकडून कच्च्या तेलाची आयात वाढवली आहे. भारत रशियाकडून दररोज 20 ते 22 लाख बॅरल कच्च्या तेलाची खरेदी करत आहे. त्यामुळे इराण इस्रायल युद्धामुळे होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाल्यानं इतर देशांची चिंता वाढली आहे. मात्र असं असलं तरी भारताला सध्या मोठा फटका बसण्याची शक्यता कमी आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.